राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, वयोवृद्ध नागरिकाचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्ग बनतोय की अपघातांचे केंद्र? अपघातांची मालिका सुरूच, NHAIचे दुर्लक्ष. सविस्तर वृत्त असे की दिनांक 8 मे रोजी राष्ट्रीय महामार्गावर नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने जाणारी पिकअप वाहन क्रमांक MH 41 AU हा पुढे जात असलेल्या दुचाकीला GJ 19 J 2097ला मागून धडक देऊन रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाल्याने 5 जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना रुग्णवाहिकेच्या साहाय्याने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. परंतु या अपघातात ज्येष्ठ नागरिक रूपसिंग पोचल्या वसावे, वय वर्ष 70, राहणार चिंचपाडा यांचा जागीच मृत्यू झालाय. तर आत्माराम शिवराम वसावे राहणार चिंचपाडा, महेश शिवराज वाघ राहणार टेंबे तालुका सटाणा, अरुण दादाजी सोनवणे राहणार महाड, लोकेश लक्ष्मण अहिरे राहणार नामपूर तालुका बागलान यांना विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे हलवण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षामुळे तसेच ठेकेदार JM Mhatre company ठेकेदार यांचे महामार्ग दुरुस्ती व कामाबाबत निकृष्ट दर्जामुळे लोहमार्ग बनतोय अपघात प्रवण क्षेत्र. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, चिंचपाडा, नवापूर.